जनतेचा राजा मतदारसंघाचा करून प्रत्येकाला भेटला जाईल, परंतु कुणी एखादा सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलं म्हणून तो जनतेचा राजा आणि मतदाराचा राजा होऊ शकत नाही. त्याचं स्वकर्तृत्व, त्याचं काम हे त्याला लोक ठरवतील की तो राजा होईल का प्रजा म्हणून आपल्या सोबतच राहील. आपण बघितलं की आपल्या सर्वांना ज्ञात आहे, लहानपणापासून आम्हाला राजकारणाची आवडच निर्माण यामुळे झाली की स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांचं काम म्हणून. कारण की लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांचा लहानपणापासून मला सहवास लाभलेला आहे. कारण की ज्यावेळेस आपल्या महिंद्रा बळीराजा शुगर्स कारखाना साहेब स्वतः उभा करत होते, त्यावेळेस त्यांनी शेअर्स गोळा करून त्या ठिकाणी साखर कारखाना उभा करायचा होता साहेबांना. साखर कारखाना साहेबांना का उभा करायचा होता याचं सगळ्यांना तर सांगायची गरज नाही, कारण की आपल्या सर्वसामान्य लोक जे आहेत डोंगरपट्ट्यातील असतील, आपल्याला मानणारा वर्ग असतो साहेबांना, त्या लोकांची अडवणूक होईल आणि त्या कारखानदारीच्या आड आपल्याकडून राजकारण होईल म्हणून साहेबांचं ध्येय होतं की आपल्याला या ठिकाणी कारखाना उभा करायचा. त्यावेळेस ही कारखाना उभा करण्यासाठी आपल्या स्थानिक आमदारांनी या ठिकाणी विरोध केला आणि तो कारखाना होऊन दिला नाही, कारण की ती लोक पुन्हा आपल्याच दारात आले पाहिजे, आपल्याशिवाय त्यांचं भागलं नाही पाहिजे. म्हणजे सांगायला खूप मोठा इतिहास आहे की आपल्या लोकांना प्रत्येक वेळी जाणीवपूर्वक हीन वागणूक द्यायची. आणि आपल्याला मग बाबूजींनी सांगितलं की आपल्याच्या पायथ्याला बसलेला चांगलं लोकांच्या उशाला बसण्यापेक्षा. पण त्याच्या पलीकडे मला एक सांगायचंय की मला आतापर्यंत ती मन वाटायची की लोकांच्या उशाला बसण्यापेक्षा आपल्याच्या पायथ्याला बसलेलं बरं. पण त्याचं कारण मला आता डोक्यात आलं की लोकांच्या उशाला बसलं तर शेवटपासून त्यांचं डोकं चुकीत बसावं लागतं, चोळत बसावं लागतं. पण आपल्याच्या पायथ्याला जर बसलो तर त्याच्या आपल्याला पायही पडता येते. हे लोकांच्या डोक्यात असतं म्हणून ते पायथ्यालाच बसतील बहुतेक आपले. त्याच्यामुळे ती कल्पना बरोबर आहे. पण आपल्याला कोणाच्या पायथ्याचे बसायचं नाही, कारण की आपण बघितलं, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपण काही सोन्याचा चमचा घेऊन या ठिकाणी राजकारणात आलो नाही, कुणी लॉन्च केलं नाही की हा माझा पोरगा आहे, हा राजकारणात आहे. आणि राजकारणात ज्याला काम करायचंय तो कितीही मोठ्या घरचा असेल, सर्वसामान्यातला असेल, माझं प्रामाणिक मत जशी वकिलीची प्रॅक्टिस 10-15 वर्ष केल्याशिवाय त्या माणसाने स्वतः कोणाची केस हातात घेऊ नये, तशाच पद्धतीने ज्या व्यक्तीला ज्या कोणाला राजकारणात पडायचं असेल त्यांनी स्वतः 10 वर्ष 15 वर्ष लोकांना वावरलं पाहिजे. सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून सर्वसामान्य लोकांना वावरलं तर तुम्हाला समजेल सर्वसामान्य लोकांच्या आपल्याकडनं काय अपेक्षा, सर्वसामान्य लोकांसोबत आपण कसं वागलं पाहिजे, कसं राहिलं पाहिजे, त्यांच्या काय अडचणी, हे जर आपण सर्वसामान्य म्हणून जर या ठिकाणी राहिलो तर आपल्याला या ठिकाणी गोष्टीची जाणीव होते. त्यामुळे मी गेली 15-20 वर्षापासून आपण बघत असाल की सर्वसामान्यांची लेकरं असतील, सर्वसामान्य वडीलधारी मंडळी असतील आणि जे माझे सर्व मार्गदर्शक मंडळी असेल, या सगळ्यांना तुम्ही बघा, जुने जाणते सगळे आपल्या गावातले लोक असतील, सगळ्यांचे मार्गदर्शन असेल, सगळ्यांचा आशीर्वाद असेल, ते जे सांगतील त्यांच्या मार्गदर्शनानुसार आपण या ठिकाणी प्रत्येक कार्य, प्रत्येक काम या ठिकाणी करत आलेलो आहोत. असं नाही की कुणाचं.